देवळा तालुक्यातील उमराणे येथील स्वर्गवासी निर्मलाबाई हिरामन देवरे वय वर्ष पंचावन्न यांचे निधन झाले. उमराणे येथील प्रगतशील शेतकरी हिरामन रामभाऊ देवरे यांच्या त्या पत्नी होत्या व उमराणे येथील वेदांत बिल्डिंग सप्लायर संचालक सचिन देवरे, श्री अमोल देवरे यांच्या त्या मातोश्री होत्या. त्यांच्या पश्चात दोन मुली, मुलं, सुना, नातवंड असा परिवार असून त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला त्यात सर्व मित्रपरिवार, नातलग, उमराणे व पंचक्रोशीतील सर्व संस्था या दुःखात सहभागी आहेत. स्वर्गवासी निर्मलाबाई हिरामन देवरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वर्गवासी निर्मलाबाई हिरामन देवरे यांना चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.